ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 68. अध्याय चौथा. ज्ञानकर्म संन्यासयोग सारांश. श्री गणेशाय नमः. गीताशास्त्राच्या पहिल्या तीन अध्यायांवरील व्याख्यान पूर्ण झाल्यानंतर आपल्या श्रोत्रेंद्रियांचे भाग्यवर्णन करण्याच्या उद्देशाने आणि मुमुक्षु म्हणजे ज्यांना सत्य ज्ञान वा आत्मज्ञान म्हणजेच मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा आहे त्यांना ग्रंथामध्ये रुची निर्माण व्हावी म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की, तुमच्या श्रवणासाठी आता पहाट होणार आहे आणि त्या प्रकाशात तुमच्या कानांना गीताशास्त्राचा अनुभव येणार आहे. श्रीहरी आत्म अनात्म विचार शिकविणार आहेत आणि अर्जुन ते शिकणार आहे. सुंदर गायन, परब्रह्मतत्व हा विषय आणि रस घेऊन ऐकणारे तुम्ही विद्वान श्रोते असा हा बहारदार त्रिवेणी संगम आहे. मी ज्ञानेश्वर आपणास विनंती करतो की तुम्ही आपल्या ज्ञानेंद्रियांच्या सर्व शक्ती कानात केंद्रित करा आणि मगच हा कृष्णार्जुन संवाद ऐका. यावर निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञानेश्वरा तुझे हे कथन कलेवरील प्रेम आता बाजूला ठेव आणि पुढे काय झाले ते सांग. निवृत्तीनाथांची आज्ञा शिरसावंद्य मानून ज्ञानेश्वर पुढे सांगतात, अर्जुनाला आज खरोखरच सुदैवाचा आधार मिळाला आहे. पिता, माता व बंधू यातील कोणालाही कधीही न सांगितलेले गुह्य ज्ञान आज श्रीकृष्ण अर्जुनासमोर प्रकट करणार आहेत. माता लक्ष्मीला भगवंताच्या या असल्या प्रेमाची तोंड ओळख देखील नाही. अर्जुनावर आणि आपणा सर्वांवर असे प्रेमपूर्वक उपकार करावे म्हणूनच भगवंताने श्रीकृष्णावतार घेतला असावा. योगी जनांना जे आढळले नाही, वेदांनाही ज्याचे आकलन झाले नाही आणि ज्या ठिकाणी प्रज्ञेची दृष्टी देखील पोहोचली नाही असा जो आत्मस्वरूप अनादी अविक्रिय भगवंत आज अर्जुनावर कृपावंत झाला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, कर्मयोगही आहे असा हा ज्ञानयोग आम्हीच प्राचीन काळी विवस्वानाला म्हणजे सूर्यदेवाला सांगितला. सूर्यदेवाने याचा उपदेश वैवस्वत मनुला केला आणि मनुने त्याचे आचरण करून इक्ष्वाकू नामक आपल्या पुत्राला तो सांगितला. पुष्कळ राजर्षींनी त्याचे अनुष्ठान केले, पण काही काळानंतर देह म्हणजे जीव वा आत्मा आहे अशी माणसांची दृढ धारणा झाली. त्यामुळे कर्मयोग म्हणजेच कर्ममार्ग लोप पावला. तोच मार्ग आज मी तुला सांगितला आहे, कारण तू माझा अतिशय प्रिय असा भक्त आहेस.
हा युद्धाचा प्रसंग असला तरी तुझे अज्ञान दूर करण्यासाठी मी तुला सत्यतत्वाचे ज्ञान करवून देणार आहे. त्यावेळी अर्जुन म्हणाला, भगवंता, तू आमच्यावर मातेप्रमाणे प्रेम करतोस. तुम्ही रागावणार नसलात तर मी तुम्हाला माझ्या मनातील एक प्रश्न विचारणार आहे. हे अनंता, तुम्ही म्हणता हा योग तुम्ही प्राचीन काळी सूर्यदेवाला सांगितलात. तुम्ही जर आता माझ्यासमोर उभे आहात तर मग पुरातन काळी तुम्ही सूर्याला हा योग सांगितलात ते कसे? मी सूर्याला उपदेश केला असे जे आपण म्हणता ते मला समजेल अशा रीतीने स्पष्ट करून सांगा. त्यावर श्रीकृष्ण म्हणाला, अरे तुझे आणि माझे पूर्वी पुष्कळ जन्म होऊन गेले आहेत. माझे अवतार मला आठवतात आणि तुझे जन्म तुला आठवत नाहीत इतकेच. खरे पाहता मी जन्म घेत नाही आणि मला मृत्यूही नाही. मला जन्ममरण आहे असे जे वाटते ते अज्ञान आहे. माझ्या प्रकृतीत माझे जे प्रतिबिंब पडते त्यालाच तुम्ही माझा जन्म म्हणता. सर्व धर्मांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. जेव्हा जेव्हा अधर्माचा प्रभाव वाढतो तेव्हा तेव्हा मी प्रकृतीच्या सहाय्याने जन्म घेतो आणि सद्धर्माची पुनः स्थापना करतो. ज्ञानाला उजाळा आणतो आणि धर्म व व्यवहार यांची सांगड घालून देतो. माझे हे असे करणे ज्याला कळते तो विवेकी पुरुष होय. त्याचा आपपरभाव नष्ट होतो आणि विरक्ती त्याला आपलासा करते. तो विरक्त व विवेकी पुरुष माझ्यावरील प्रीतीच्या धनाने संपन्न असतो. इतर जन देखील एक प्रकारे माझ्यावरच प्रेम करतात. खरे पाहता देणारा आणि घेणारा हा कर्माशिवाय दुसरा कोणी नाही यात शंका नाही. या मनुष्यलोकी कर्मापासूनच फलप्राप्ती होते. पर्वताच्या कड्यावरून जसा आपलाच शब्द प्रतिध्वनी होऊन उमटतो त्याप्रमाणे उपासनेत ज्याची त्याची भावनाच फलद्रूप होते. हे अर्जुना, या सर्व उपासनांचा मीच साक्षीभूत आहे. प्राण्यांची कर्मे आणि त्यांच्यात असलेल्या त्रिगुणांच्या मिश्रणाने प्राण्यांचे चार वर्ण होतात. माझ्यामुळे ते विभाग होतात, पण ते विभाग मी करत नाही. ज्याला हे यथार्थ समजते तो कर्मातीत होतो. स्वधर्माची योग्य जाण व ज्ञान आणि कर्माची निवडानिवड करण्याचे कौशल्य व सामर्थ्य बुद्धिवंतांकडेही असतेच असे नाही. तेही अनेकदा घोटाळ्यात पडतात. तो घोटाळा दूर व्हावा म्हणून कर्म, विकर्म आणि अकर्म यातील फरक मी तुला समजावून सांगतो.
ज्याच्यापासून जगाची उत्पत्ती होते ते कर्म होय. विकर्म म्हणजे स्वधर्मानुसार करावी लागणारी विहित कर्मे होय. या विहित कर्मांच्या विरुद्ध केलेले आचरण निषिद्ध आचरण होय. आपले विहित कर्म जाणता न आल्यामुळे ते विहित कर्म करू नये असे वाटणे म्हणजे अकर्म होय. अर्जुना, या युद्धभूमीवर युद्ध करणे हे तुझे विहित कर्म आहे, पण ते करू नये कारण ते अयोग्य आहे असे तुला वाटणे हे अकर्म आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.